Hindwi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
पंढरपूरवरून घरी परतत असताना वारकऱ्यांच्या जीपचा भीषण अपघात. दुचाकी स्वारानं जीप समोरून धडक दिल्यानं जीप विहिरीत कोसळल्यानं सहा जणांचा मृत्यू. जालना ते राजूर रोडवर आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरला गेलेले वारकरी घरी परत येत असताना रस्त्यामध्येच राजूर मार्गावरील वसंतनगर शिवारात जीपला दुचाकी स्वारानं धडक दिल्यानं जीप चालकाचे नियंत्रण सुटल्यानं जीप रस्त्याच्या कडेला असलेल्या विहिरीमध्ये कोसळली. या घटनेनं पंढरपूरवरून घराकडे परतणाऱ्या सहा वारकऱ्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना दिनांक अठरा जुलै रोजी जालना राजूर मार्गावर दुपारी साडेचार दरम्यान तुपेवाडी फाट्याजवळ घडली. विठू माऊलीचे दर्शन घेऊन पंढरपूरवरून काही वारकरी जालन्यात पोहोचले व बाकी राहिलेले वारकरी राजूरला जाण्यासाठी ते या जीपमध्ये बसले होते. खासगी वाहनानं जालना ते राजूरकडे जात असताना वसंतनगर शिवारात जीप आणि दुचाकी धडकेत गाडीवरील नियंत्रण सुटल्यानं रस्त्याच्या कडेला असलेल्या विहिरीमध्ये काही कळण्याच्या आतच जीप विहिरीत कोसळली. यावेळी शेतात काम करणाऱ्या शेतकरी व कामगारांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. विहिरीत पडलेल्या इसमांना बाहेर काढणे सुरू केले. सायंकाळी उशिरापर्यंत काही जणांचा जीव वाचण्यात यश आले यश आले असून त्यामध्ये सहा जणांचा मृत्यू झाला आहे. जखमींना तत्काळ शासकीय रुग्णालयात जालना येथे हलवण्यात आले असून यामध्ये दुचाकीस्वारही जखमी झाल्याचं कळतं अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी पोलीस अधिकारी, अग्निशामक दलाचे जवानही दाखल झाले. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. वृत्तसंकलन विभागासह मी मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, जालना.